शासकीय शाळांचा दर्जा उंचावून स्मार्ट सिटी शाळा करण्यासाठी शासन कटिबद्ध. शिक्षक गुणगौरव पुरस्कार सोहळ्यात सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचं प्रतिपादन. बारा शिक्षक आणि दोन प्रमुख केंद्रांना गुणगौरव पुरस्कार प्रदान. राज्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांचा दर्जा उंचावून त्यांना स्मार्ट सिटी शाळेमध्ये रूपांतरित करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. सरकारी शाळा खासगी शाळांपेक्षा अधिक दर्जेदार व्हाव्यात आणि विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठी शिक्षकांचे सहकार्य महत्वाचं असल्याचं प्रतिपादन राज्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी केलंय. नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय इथं जिल्हास्तरीय शिक्षक गुणगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस चं वितरण सोहळा पार पडला. यावेळी बारा शिक्षक आणि दोन केंद्र प्रमुखांना गौरवित करण्यात आलं. दूरदृश्य प्रणालीद्वारे सहपालकमंत्री ॲडव्होकेट जयस्वाल यांनी सर्व पुरस्कार प्राप्त शिक्षकांचं अभिनंदन करून पुढील कार्यासाठीही शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर नामदेव किरसान अध्यक्षस्थानी होते. डॉक्टर आमदार मिलिंद नरोटे, आमदार रामदास मसराम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भुयार, प्राचार्य बळीराम चौरे, कार्यकारी अभियंते विनोद उद्दरवार, कृषी अधिकारी किरण खोमणे, उपअभियंता नितीन पाटील या मान्यवरांची उपस्थिती होती. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर खासदार किरसान यांनी शिक्षकांची भूमिका जिल्ह्याच्या शैक्षणिक उन्नतीसाठी अत्यंत महत्वाची असल्याचं सांगितलंय. आमदार डॉक्टर नरोटे यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात तंत्रज्ञान आधारित शिक्षणाची गरज अधोरेखित केली, तर आमदार मसराम यांनी शाळांना भौतिक सुविधा आणि आधुनिक साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा असं मत व्यक्त केलंय. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी भुयार यांनी विद्यार्थ्यांना मोठ्या पदांवर पोहोचताना पाहणं ही महत्वाची भूमिका आणि शिक्षकांची खरी कमाई असल्याचं सांगितलंय. पुरस्कार प्राप्त शिक्षकांनी आपले अनुभव मांडलेत. भमरागड तालुक्यातील उज्ज्वला बेगानी यांनी दुर्गम भागातील आव्हानं आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी केलेल्या प्रयत्नांचा उल्लेख केलाय. तर देसाईगंज येथील प्रवीण मुंजुमकर यांनी एआयच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना आधुनिक माध्यमातून शिक्षण देणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन केलंय. यावेळी बालाजी मुंडे कुरुखेडा, वनश्री जाधव गडचिरोली, प्रीती वनगडे चामोश्री, शीतल कुमरे कोरची, प्रवीण मुंजुमकर देसाईगंज, हेमलता आखाडे आरमोरी, सिंपल मुधोळकर एटापल्ली, उज्ज्वला बेगामी भामरागड, मुरली गाईन मुलचेरा, सुरेखा मेश्राम अहेरी, रामेश्वर रच्चावार सिरोंचा, विलास दर्डे धानोरा या शिक्षकांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यासोबतच गुरुदास गामोसे चामोर्शी आणि संध्या मेंढे धानोरा या केंद्र प्रमुखांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षणाधिकारी बाबासाहेब पवार यांनी केलं. संचालन अमरसिंह गेडाम आणि धनंजय दुम्पेट्टीवार यांनी केलं आहे. आभार विस्तार अधिकारी जितेंद्र सहाळा यांनी मानलंय.
जिल्हा परिषद गडचिरोलीतर्फे आयोजित जिल्हास्तरीय गुणगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये उपस्थित सर्व मान्यवर नागरिक, शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा. आपल्याला माहीत आहे की राज्य शासनाने आता जिल्हा परिषदचे जे सर्व काही शाळा, त्याचा दर्जा आणि स्मार्ट शाळा करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. खाजगी शाळेपेक्षा सरकारी अनुदानित असलेल्या जिल्हा परिषदच्या शाळा हे अत्यंत दर्जेदार व्हाव्या, त्यासोबतच तिथल्या शिक्षणाचा दर्जा देखील चांगला व्हावा यासाठी शासनाचा प्रयत्न सुरू आहे. त्यात आपल्या सर्वांचाही सहकार्य अपेक्षित आहे. काही शिक्षक अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि अनेक शाळांनी आणि विशेष करून आपण सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो की आपण या पुरस्कारासाठी पात्र ठरलेलो आहात. आपल्या सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा आणि भविष्यात आपल्या सर्वांच्याच प्रयत्नातून पुढचं भविष्य घडवण्यासाठी अत्यंत दर्जेदार शिक्षणाच्या माध्यमातून पुढचं भारताचं पिढी आणि महाराष्ट्राची पिढी घडेल अशी अपेक्षा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon.